तर प्रेक्षकांनो, constable Manjuच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रिया जी आहे ती मंजू सत्यामध्ये भांडण लावणार आहे. तर काय होणार आहे जाणून घेऊयात. तर प्रिया जी असते तिला समजलेलं असतं की मंजूचं आता सत्यावर प्रेम आहे, त्यामुळे ती आहे जी प्रिया ती आता सत्या आणि मंजूमध्ये भांडणं लावणार आहे. आता मंजू जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये असते आणि तिला माहीत असतं की सत्या दररोज तिला घ्यायला येतो, म्हणून ती सत्याची वाट पाहत आतमध्येच थांबलेली असते. आता इथे प्रिया बाहेर येते तर सत्या तिकडून येतो. तर प्रिया सत्याला म्हणते की काय सत्या, काय चाललं वगैरे वगैरे. आता सत्या म्हणतो की, तर प्रिया म्हणते की ती गेली मौर्य साहेबांसोबत. तर आता प्रिया जी आहे ती सत्याला सांगते की सत्या, मला माहीतच नाही, परंतु ना मंजू आणि जे मौर्य साहेब आहे ना त्यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी चाललेलं आहे, दोघं कायम सोबत असतात, हसत खेळत असतात, असं प्रिया विष भरवते सत्याच्या डोक्यामध्ये मंजूबद्दल. आता सत्यालाही वाईट वाटतं आणि सत्या तिथून निघून जातो. आता प्रिया खूप आनंदी होते आणि नेमकं सत्या तिथून निघून जातो आणि मंजू बाहेर येते. तर मंजू म्हणते की अजून सत्या कसा आला नाही? तर प्रिया म्हणते माहीत नाही. तर आता सत्या इकडे बलमाकडे जातो आणि म्हणतो की बलमा, तूच विचार कर ना, त्या वाघमारे ज्या आहेत त्या पोलीस आहे आणि मी साधक, मला काही मी कोणीच नाही आणि तूच विचार कर, मी कसं काय असा विचार केला की कोणत्या तरी पोलीस माझ्यासोबत लग्न करतील, पोलीस पोलिसासोबतच लग्न करतील ना, माझ्यासोबत कशाला करतील. आता सत्याला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण की प्रियाने सांगितलेलं असतं की मंजूचं आणि मौर्य साहेबांचं काहीतरी आहे. आता सत्या मागं पुढे न बघता त्या प्रियाच्या बोलण्यावर भरोसा ठेवतो आणि बिचारी मंजू इकडेच पोलीस स्टेशनमध्ये सत्याची वाट पाहत तिथे तात्काळात उभी असते, परंतु तिला माहीतच नसतं की सत्या येऊन गेला इथे. आता प्रिया जी आहे ती सत्या आणि मंजूमध्ये गैरसमज निर्माण करणार आहे, त्यामुळे आता मालिकेला एक नवीनच वळण येणार आहे. त्यामुळे तुम्हाला मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.